महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून ओळखली जाते. या धर्तीवर बीड जिल्ह्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणारा वडवणी तालुक्यातील देवळा या गावचे सुपुत्र सन्माननीय सुखदेव दादा रेडे यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि वडवणी तालुक्याच्या धर्तीवर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तालुका अध्यक्षपदी निवड झालेल्या असल्यामुळे देवळा गावकऱ्यांच्या माध्यमातून त्यांना राजकीय शुभेच्छा देण्यासाठी आणि सर्वसामान्य गोरगरिबाच्या आणि कष्टकऱ्यांच्या हाकेला व म्हणून धावून येणारे या गावचे हृदय सम्राट नेतृत्व भैयांना भविष्यात उदंड आयुष्य लाभो व राजकीय बळ लाभो याकरता शुभेच्छाचा वर्षाव दाखवले. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना एक सच्चा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीच्या तालमीत घडलेले नेतृत्व म्हणून श्री पक्षाने त्यांना विश्वासाचं विश्वासाचं इनाम बक्षीस म्हणून श्री तालुक्याचं पदक्षेप दिलेला असल्यामुळे भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्हा परिषद मंत्रालय म्हणून श्री समाजात जाणाऱ्या जिल्हा परिषदवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी धारूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे मेंबर निवडून आणण्याची जबाबदारी साहेबांच्या खांद्यावर दिलेली असल्यामुळे त्यांना सर्व स्तरातून तालुका अध्यक्षपदाची निवड झाल्यामुळे शुभेच्छा देत असल्यामुळे साहेब आपली वडवणी तालुक्याच्या तालुकाध्यक्षपदाची निवड झालेली असल्यामुळे याचे सर्व श्रेय आपण कोणाला देता?
भाजप भाजप बरं का, भाजपने माझी निवड केली. मॅम त्याच्या वतीने, समजा गावकऱ्याच्या वतीने मी गावकऱ्याचं ह्याच्यामुळं मला फळ भेटलं, आईवडिलाचा आशीर्वाद त्याच्यामुळं मला फळ भेटलं. मी सच्चे काम केलं भाजपचं म्हणून मला हे दिलं.
माझ्या गावातील बाबा जनता माझ्यासाठी पंढरपूरच्या विठ्ठल असून त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर तालुका अध्यक्षपदी निवड झालेल्या असल्यामुळे व भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास संपादन करून तालुका अध्यक्षपदी निवड केलेल्या असल्यामुळे भारतीय जनता पार्टीला आणि भाजपच्या नेत्याला शोभेल असे काम करून दाखव अशी बेरक्या लावी देवकाला माहिती देताना वडवणी तालुक्याचे नूतन तालुका अध्यक्ष सुखदेव दादा रेडे लावी देवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.